नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, बाजारात मस्त असे छोटे छोटे हे बटाटे आलेले आहे. तर आज आपण बनवणार आहोत दम आलू. मस्त असं घरगुती पद्धतीने एकदम छान अशी रेस्टॉरंट स्टाईल मी बनवणार आहे. खूप छान लागते. तर चला मग वेळ न घालवता बघूया. तर इथे मी अर्धा किलो हे छोटे बटाटे घेतले, स्वच्छ धुवून घेतले. कुकरमध्ये टाकून थोडं पाणी टाकलं आणि मध्यम आचेवर एक शिट्टी करून घेतली. मस्त बटाटे उकडलेले आहे, त्याची साल काढून घेऊया आणि हे बाजूला ठेवूया. आता आपण मसाला करूया. तर इथे मी एक एक चमचा बडीशोप, जिरं आणि धणे एक एक चमचा घेतलं. एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी मसाला वेलची, 2 हिरव्या वेलच्या, अर्ध चक्री फूल, 2 लवंग आणि 5-6 काळी मिरी, एक तेजपान घेतलं. लोखंडी तव्यावर मी हे थोडंसं भाजून घेणार आहे हलकंसं. तर मध्यम फ्लेम करून हे आपण मस्त थोडंसं परतून घेऊया. मस्त खडे मसाले छान परतून होतात बघा, छान सुगंध येतो. एखाद 2 मिनटं परतलं की यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी टाकून तीही परतून घ्यायची आणि लगेचच काढून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आणि काढून घ्यायचं, म्हणजे जास्त हे मसाले जळणार नाही. मसाले थंड करून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची मस्त अशी बारीक पूड करायची आहे. आपला हा दम आलूचा मसाला तयार होतो झटपट बघा. ह्या मसाल्यामुळे छान चव येते, तर नक्की असा मसाला बनवा. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. तर 3 मी मस्त असे लाल पिकलेले टोमॅटो घेतले, स्वच्छ धुवून कापून घ्यायचे आणि यामध्ये 8 ते 10 काजू टाकायचे आहे आपल्याला. तर मी इथे तुकडा काजू वापरत आहे मूठभर आणि ते टाकून मिक्सरमध्ये टाकून मस्त याची प्युरी करून घ्यायची आहे टोमॅटो काजूची. बघा मस्त अशी प्युरी तयार आहे. त्यानंतर 2 कांदे एकदम बारीक कापून घेत आहे मी चॉपरमध्ये, म्हणजे यामध्ये ना खूप छान एकसारखे बारीक कापले जातात बघा. यामध्ये मी असे मस्त हे कांदे कापून घेतले. आता इथे आपली सगळी तयारी झालेली आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवूया आणि यामध्ये 5-6 पळी तेल टाकायचं, तेल तापू द्यायचं. त्यानंतर हे उकडलेले बटाटे आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तर इथे आपल्याला परतून घ्यायचे आहे बटाटे असे हलका सोनेरी रंगावर परतायचे आहे. तर कंटिन्यू हे खालीवर करत मध्यम ते मीडियम फ्लेमवर हे आपल्याला परतायचे आहे. हे सगळे बटाटे आपण परतून घेतले हलक्या सोनेरी रंगावर आणि आता हे काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपण आता इथे कांदे टाकून घ्यायचे. कांदे छान आपल्याला हलक्या गुलाबी रंगावर परतायचे आहे, खूप लालसर करायचे नाही. कांदा मस्त परतून झालेला, त्यामध्ये आता आपल्याला एक हात चमचाभर आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. तुम्हाला कमी आवडत असेल तर अर्धा चमचा टाका किंवा स्किप केलं तरीही चालेल, पण याने छान फ्लेवर येतो. आणि बघा आता अद्रक लसूणची पेस्ट टाकून मी ती परतून घेते. मस्त मस्त सुगंध येत आहे. आता यामध्ये आपण जी टोमॅटो आणि काजूची प्युरी केलेली आहे ना ती टाकून घ्यायची आणि मस्त परतून घ्यायचं. एखाद 2 मिनटं असं कंटिन्यू परतून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो छान शिजतो.
इथे मी 2-1 मिनटं हे मस्त परतून घेते. बघा, तेलाचा तवंग येत आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. पाव चमचा हळद आणि 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा आपली घरगुती रेग्युलर लाल मिरची पावडर आणि जो मसाला आपण तयार केलेला होता दम आलूचा तो मसाला टाकून घ्यायचा आणि मस्त हा मिक्स करायचा आणि मसाला मस्त लो टू मीडियम फ्लेमवर छान असा तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. खूप जास्त नाही परतवायचा, पण हलकं तेल सुटायला लागलं की तोपर्यंत आपल्याला हा कंटिन्यू मस्त खालीवर करत परतायचा आहे. मसाला छान मस्त परतला जातो आणि इतका सुंदर असा मस्त सुगंध येतो ना की असं कधी होईल भाजी तितकं वेळ पण आपल्याला दम मारला जात नाही. तर बघा, इथे मस्त असं मसाला परतून झाला की यामध्ये मी 1.5 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. हे खूप पातळ करायचं नाही आणि खूप घट्टही नाही, तर मीडियम ठेवायची कन्सिस्टन्सी. आणि आता हा पाणी टाकून झालं की थोडीशी उकळी आली की त्यानंतर आपल्याला यामध्ये उकडलेले परतून घेतलेले बटाटे टाकायचे आणि मस्त मिक्स करायचं. वरून बारीक कापलेली आवडत असेल तर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त 10-12 मिनटं आपल्याला हे शिजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर करायचं म्हणजे छान असा तेलाचा तवंग येतो आणि बटाट्यांमध्ये छान असा मसाला मुरतो. तर इथे मी झाकण ठेवून एक 10-12 मिनटं छान शिजून घेतलेला आहे. आपले दम आलू हे मस्त तयार आहे. बघा, खूप मस्त आपली ही सोप्या पद्धतीने झटपट तयार होते, अगदी छान, चवीलाही खूप छान. नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एकदा साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, thank you.